हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत आचारसंहिता कालावधीमध्ये नियुक्त्या देण्याबाबत आता निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली आहे. त्याचबरोबर विनाअनुदानित सोळाशे अठ्ठावीस माध्यमिक शाळांना वाढीव अनुदान देण्यात आलेलं आहे. आता ही माहिती शिक्षक भरतीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे, कारण सोळाशे अठ्ठावीस माध्यमिक शाळांना वाढीव अनुदान दिल्यामुळं या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, या जाहिरातीमध्ये ज्या अनुदानात कमी असणाऱ्या ज्या शाळा आहेत यांना अनुदान वाढल्यामुळे या ठिकाणी नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना सुद्धा नियमित वेतन श्रेणीसह इतर संस्थाप्रमाणे किंवा अनुदानितप्रमाणे या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे. या दृष्टीने ही बातमी महत्त्वाची आहे. त्याचबरोबर शिक्षक भरतीविषयक इतरही अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. पाहूया सर्वप्रथम पहिलं अपडेट पाहूया, सोळाशे अठ्ठावीस माध्यमिक शाळांना वाढीव अनुदान. अगोदर बातमी पाहूया आणि या बातमीच्या आधाराने नंतर आपण सविस्तर मुद्देवाईज चर्चा करूया. राज्यातील एक हजार सहाशे अठ्ठावीस माध्यमिक शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा देण्यात येणार आहे. यासाठी येत्या वीस एप्रिलपर्यंत शाळांना माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाकडे माहिती सादर करावी लागणार आहे. शैक्षणिक संघटनांनी शाळांना वाढीव अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी अनेकदा आंदोलनं केली होती. यावर शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्याशी संघटनांनी चर्चा केली होती. त्याची दखल घेत अनुदानाचा वाढीव टप्पा अदा करण्यास मान्यता देण्यात आली. एक व दोन जुलै दोन हजार सोळानुसार अनुदानास पात्र घोषित केलेल्या व एकोणवीस सप्टेंबर दोन हजार सोळानुसार अनुदान उपलब्ध करून शाळांना वाढीव टप्पा देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. याबाबतच्या प्रस्तावांची तपासणी करण्यासाठी शाळांकडून विविध प्रकारची माहिती मागवण्यात आली आहे. ही माहिती मुदतीत सादर करा अशा सूचना माध्यमिक व उच्च माध्यमिकच्या शिक्षण उपसंचालक ज्योती शिंदे यांनी राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी, वेतन व भविष्य पथकाचे अधीक्षक, शिक्षण निरीक्षक यांना सूचना दिल्या आहेत. या शाळांना वीस टक्के, चाळीस टक्के यानंतर आता साठ टक्के अनुदान मिळणार आहे. मात्र यासाठी शाळांच्या माहितीची कसून तपासणी होणार आहे. इयत्ता पाचवी ते सातवी, इयत्ता आठवी ते दहावीसाठी घोषित केलेले वर्ग व तुकड्या सप्टेंबर दोन हजार सोळानुसार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मंजूर केलेली पदे, कर्मचाऱ्यांच्या वेतनावर करण्यात आलेला खर्च, इयत्ता सातवी व दहावीच्या शेवटच्या वर्गातील सन दोन हजार सतरा अठरामधील पटसंख्या ही माहिती शाळांना सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे.
सरळ व बायोमेट्रिक प्रणाली उपलब्ध आहे का? शंभर टक्के विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड आहे का? आरक्षण धोरणानुसार बिंदुनामावली रोस्टर अद्ययावत केले आहे का? ज्ञान वाढवण्यासाठी प्रयोगशाळा आहे का? या बाबींची माहिती अपडेट असणाऱ्या शाळांचाच वाढीव अनुदानासाठी प्राधान्याने विचार करण्यात येणार आहे. आता या सर्व बातमीवर आपल्या लक्षात येतं की सोळाशे अठ्ठावीस माध्यमिक शाळांना वाढीव अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे शिक्षक भरतीची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व भावी शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण अशा संस्थेवर जरी तुमची नियुक्ती झाली तर या ठिकाणी तुम्हाला वाढीव अनुदानाचा टप्पा मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला वेतनाच्या बाबतीत फायदा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. यानंतर आपण पुढील अपडेट पाहूया. आचारसंहितेत नियुक्ती, निवडणूक आयोगाची परवानगी याबाबत अपडेट असून हे अपडेट अनुकंपा तत्वावरील नियुक्त्यांचा मार्ग मोकळा. आचारसंहितेत नियुक्ती, निवडणूक आयोगाची परवानगी. लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या कालावधीतही राज्य शासनाच्या विविध विभागात अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या करण्यास निवडणूक आयोगाने परवानगी दिली आहे. यामुळे या उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. बऱ्याच उमेदवारांच्या विद्यार्थ्यांच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट येत होत्या की सर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती कधी होणार? त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी असून लक्षात ठेवा मित्रांनो, आता या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. त्यामुळे याविषयी काही अडचण असल्यास किंवा काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. शासकीय सेवेत कार्यरत असताना एखादा कर्मचारी मृत पावल्यास त्याच्या कुटुंबातील व्यक्तीला अनुकंपा तत्वावर नोकरी देण्यात येत असे असते. गेल्या काही वर्षामध्ये ही पदे त्वरित भरण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आताही ते चित्र कायम आहे. ही नोकरी मिळण्यासाठी संबंधित विभाग व शासन स्तरावर खूप पाठपुरावा करावा लागतो. त्यासाठी कार्यालयामध्ये सतत हेलपाटे मारून तळ ठोकावा लागतो. प्रयत्न करूनही बरीच वर्षे नियुक्त्या मिळत नसल्याने बऱ्याचदा उमेदवारांनी शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी निवेदने दिली व आंदोलनेही केली. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने एक मार्च दोन हजार चौदा रोजी आदेश निर्गमित करण्यात आले होते. अनुकंपा तत्वावरील नियुक्त्यांसाठी क व ड या वर्गातील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या पदांच्या पाच टक्के पदांच्या मर्यादा शिथिल करून ती प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या पदांच्या दहा टक्के इतकी करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने नियुक्त्या करण्यास मान्यता दिल्यामुळे आता तात्काळ कार्यवाही करावी अशा सूचना शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे अवर सचिव अ the Joshi यांनी राज्यातील सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांना दिलेले आहेत.
एकंदरीतच काय तर या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की अनुकंपा तत्वावरील जे काही उमेदवार आहेत या उमेदवारांसाठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे, ती म्हणजे यांच्या नियुक्त्या करण्यासंदर्भात आचारसंहितेबाबत किंवा आचारसंहिता असताना सुद्धा या ठिकाणी नियुक्तीला परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे अनुकंपा तत्वावरील गट क आणि ड संवर्गातील पदभरती या ठिकाणी होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, जेणेकरून राज्यातील कित्येक उमेदवार याची वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी ही दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, ही बातमी जास्तीत जास्त आपल्या अनुकंपा तत्वावरील बांधवापर्यंत पोहोचवायला विसरू नका. कारण मित्रांनो लक्षात ठेवा, बरेचसे बांधव ज्यांचे पालकत्व किंवा जे घराचा आधार नोकरी करताना या ठिकाणी हरवलेला असतो आणि त्या आधाराच्या शोधात एखादा उमेदवार या ठिकाणी या नोकरीच्या प्रतीक्षेत असेल त्यापर्यंत ही बातमी पोहोचवा, जेणेकरून बऱ्याच वेळा असं होतं की या ठिकाणी भरती प्रक्रिया होत असताना त्या उमेदवारांना माहितीही होत नाही. त्या दृष्टीनं माहिती सर्वांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. यानंतर आपण पुढील अपडेट पाहूया. पुढची बातमी आहे आजच्या सकाळ वृत्तसेवामधील किंवा वर्तमानपत्रातील शिक्षक भरतीला स्थगिती, इंग्रजी माध्यम डी एड संघटना आरक्षणासाठी कोर्टात. शासनाच्या जिल्हा परिषद व अनुदानित शाळातील शिक्षक भरतीत इंग्रजी माध्यम डी एड पदवीधारकांना वीस जून दोन हजार आठमध्ये वीस टक्के आरक्षणाचा शासन निर्णय झाला होता. परंतु राज्यातील शिक्षण विभागाने जून दोन हजार अठरामध्ये पुन्हा शासन परिपत्रक काढून भरती प्रक्रियेतील वीस टक्के आरक्षण रद्दचे आदेश दिल्याने इंग्रजी माध्यमातील डी एड पदवीधारकांनी या निर्णयाविरोधात संताप व्यक्त करत इंग्रजी माध्यम पदवीधर संघटनेने औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केल्याचे संघटनेचे अध्यक्ष समीर खान यांनी सकाळला सांगितले. याचिकेचा अंतरिम आदेश बारा मार्चला न्यायालयाकडून पारित झाला असून एकोणतीस एप्रिलला अंतिम सुनावणी असून याचिकाकर्त्याकडून ॲडव्होकेट राजेंद्र टेमकर आणि ॲडव्होकेट नितीन पाटील युक्तिवाद करत आहेत. शिक्षण विभाग भरती प्रक्रिया रखडण्याचे खापर याचिकाकर्त्यावर फोडत आहे. मात्र चुकीचे निर्णय घेऊन उमेदवारांना न्यायालयाची पायरी चढण्यास भाग पाडायचे आणि खापरही त्यांच्या डोक्यावर फोडायचे असे प्रत्येक स्पर्धा परीक्षेत होत असल्याचा आरोप खान यांनी केला. याचिकेत एक इंग्रजी माध्यम वीस टक्के आरक्षणाची तर दुसरी बी एड धारका उमेदवारांची आहे. दोन हजार आठमध्ये शासन शासनाने इंग्रजी माध्यमातून डी एड उत्तीर्ण उमेदवारांना भरती प्रक्रियेत एकूण रिक्त जागांच्या वीस टक्के आरक्षण देऊ केले होते. मात्र दोन हजार बारापासून शिक्षक भरतीच बंद असल्याने आतापर्यंत या आरक्षणाचा उपयोग उमेदवारांना कधीही झाला नाही. त्यानंतर जाणीवपूर्वक आरक्षण रद्दचा निर्णय समीर खान. भरती प्रक्रियेसाठी घेतलेल्या अभियोग्यता परीक्षेतही उमेदवारांना तुम्ही इंग्रजी माध्यम डी एड वीस टक्के आरक्षणासाठी पात्र आहात का, असेल तर हो, नसेल तर नाही असे पर्याय दिले होते. परीक्षेच्या निकाल लागल्यानंतर भरती प्रक्रियेत शासनाने जून दोन हजार अठरामध्ये वीस टक्के आरक्षण रद्द करण्यासाठी शासन निर्णय पारित केला. इंग्रजी माध्यम वीस टक्के आरक्षण शासनाने मुद्दामहून रद्द केले. शासनाला याची जाणीव होती की याविरोधात उमेदवार न्यायालयात दाद मागतील आणि भरती प्रक्रिया रखडेल, असाही आरोप खान यांनी केलेला आहे. एकंदरीतच काय या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की इंग्रजी माध्यमातील जे काही वीस टक्के आरक्षण आहे, हे वीस टक्के आरक्षण पूर्वी अस्तित्वात होतं आणि नंतर शासन परिपत्रक काढून ते रद्द करण्यात आलं आणि या विरोधात या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येत या ठिकाणी खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली असून या याचिकेची सुनावणीसुद्धा तो माहीतच आहे आपणाला की एकोणतीस एप्रिल रोजी होणार आहे. त्यामुळे आता या अंतिम सुनावणीमध्ये निकाल काय लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याच पद्धतीनं या सुनावणीबरोबर बी एड पदवीधारक जो निकाल आहे, बी एड एक ते पाचसाठी ब्रिज कोर्सची अट रद्द करावी, हा निकालसुद्धा उद्या म्हणजेच पंधरा एप्रिल रोजी लागणार आहे. आणि या निकालानंतर, या दोन्ही निकालानंतर शिक्षक भरती प्रक्रियेविरुद्ध शिक्षक भरती प्रक्रियेची जी पुढील प्रोसेस आहे ही पुढील प्रक्रिया वेगवान आणि गतिमान होताना दिसून येणार आहे. या शिक्षक भरतीविषयक किंवा इतर काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.